मंडळी, तुम्हालाही रोज रोज तोच उपीट पोह्याचा नाश्ता करून कंटाळा आला असेल, मस्त असे चटपट खाण्याची इच्छा होत असेल तर मी तुमच्यासाठी अगदी भन्नाट आणि नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, जी की खूप चविष्ट आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नाश्त्यासाठी मस्त असा ब्रेड बटाट्याचा नाश्ता बनवणार आहोत, जो की खूप चविष्ट आहे आणि झटपट तयार होतो आणि सगळे असे आवडीने खातात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बटाटे उकडून घेणार आहोत. इथे मी 4 मीडियम साईजचे बटाटे कुकरमध्ये पाणी घालून 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. मी इथे 3 लोकांसाठी हा नाश्ता बनवत आहे, त्याच्या अंदाजाने मी इथे बटाटे घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी मी 7 ते 8 ब्रेड स्लाइसेस घेतले आहेत. आता इथे अशी छोटी वाटी घ्यायची आहे ज्याच्या कडा शार्प असतील. त्या वाटीच्या मदतीने आपल्याला ब्रेडचे गोल गोल असे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ब्रेडवर प्रेस करून त्याचे असे गोल ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने एका ब्रेडमध्ये 4 ब्रेडचे गोल आकारात तुकडे होतात. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या ब्रेडचे आपल्याला गोल आकारात तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे तयार झालेले आहेत. आपण चीजी ब्रेड पोटॅटो pakoda बनवणार आहोत. आता शेवटचा इन्ग्रेडियंट आहे आपला हा मेन, जो की आहे चीज. आता इथे मी अमूलचे चीज क्यूब्स वापरणार आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे चीज भेटतात, जसे की वेगवेगळे चीज क्यूब्स किंवा ग्राइंड केलेले चीज असतात, मॉझरेला चीज, इथे तुम्ही ते वापरू शकतात. आता मी इथे हे 3 चीज क्यूब्स हे किसून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी एकसारखे हे चीज क्यूब्स किसून घेते आहे. किसणीच्या मदतीने मी इथे हे सगळे क्यूब्स किसून घेतलेले आहे. आता आपले बटाटे पण छान असे उकडून झालेले आहेत. बटाट्याला छान असं मऊसूद उकडून घ्यायचे आहे, जेणे करून आपल्याला ते व्यवस्थित स्मॅश करायला सोपं पडेल. हे बघा, अशा पद्धतीने मी बटाट्याची साल काढून घेते आहे आणि किसणीच्या मदतीने याला छान असं किसून घ्यायचं आहे. तुम्ही पोटॅटो मॅशरचा वापर केला तरी चालेल. हाताच्या मदतीने प्रेस करून याला छान असं मी इथे किसून घेते आहे.
हे बघा, आपले चारही बटाटे असे छान किसून झालेले आहेत. आता आपण याच्यावर छान फोडणी टाकूया. एका पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलं, त्याच्यात 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी. आता ह्या ठिकाणी मी मिक्सरमध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते 1 चमचा इथे मी घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपली बटाट्यावर टाकण्याची फोडणी तयार झालेली आहे. ही सगळी फोडणी किसलेल्या बटाट्यावरती टाकून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूवारपणे याला छान असं मिक्स करायचं. हाताच्या मदतीने केलं तरी चालेल. अशा पद्धतीने बटाट्यावरती ही फोडणी घातल्यावरती बटाट्याची भाजी ही तयार होते. खूप छान ही बटाट्याची भाजी तयार होते, याची टेस्ट खूप छान येते. आता या ठिकाणी वाटीमध्ये तुम्हाला हिरवी चटणी दिसत आहे. आता ही कशी तयार करायची, एका मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर, थोडंसं मीठ घालायचं आणि थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि ही चटणी तयार होते. एका छोट्या वाटीत थोडंसं टोमॅटो केचप घ्यायचं आहे. आता जे आपण ब्रेडचे गोल आकारात स्लाइस केलेले होते त्याला छान असं लाटण्याच्या मदतीने प्रेस करून घ्यायचं. त्याच्यावर असं छान बटर स्प्रेड करून लावून घ्यायचं. एका ब्रेडच्या स्लाइसवरती हिरवी चटणी लावायची आणि एका ब्रेडच्या स्लाइसवरती भरपूर असं टोमॅटो केचप लावायचं. सगळं व्यवस्थित काठोकाठ हे पसरवून लावायचं आहे. हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस दोघी. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित काठोकाठ पसरून लावायचं. आता आपण बटाट्याची भाजी तयार केली होती ती आपण याच्यावर लावून घेणार आहोत. ज्या ब्रेडच्या स्लायसेसवरती आपण टोमॅटो सॉस लावला होता त्या स्लायसेसवरती आपल्याला बटाट्याची भाजी लावायची आहे आणि ज्या ब्रेडच्या स्लायसेसवरती आपण हिरवी चटणी लावली होती त्याच्यावरती आपल्याला किसलेलं चीज लावायचं आहे आणि हे दोघे असं एकमेकांवर ठेवून प्रेस करायचं आहे. हे बघा, आता आपण ब्रेडमध्ये छानपैकी स्टफिंग भरलेली आहे. आता आपल्याला त्याच्यावरती छान अशी कोटिंग करायची आहे. हे बघा, आता अशा पद्धतीने सगळे आपले ब्रेड तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण कोटिंगची तयारी करूया. इथे मी 2 वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं हिंग घालायचं, अर्धा चमचा हळद पावडर घालायची आणि थोडं थोडं पाणी करून याचं छान असा घोळ तयार करून घ्यायचा.
हे पीठ छान असं एका दिशेने आपल्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाही आणि आपलं पीठ असं छान तयार होईल. जास्त घट्टसर आणि जास्त पातळही नाही ठेवायचं, मीडियममध्ये आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. 1 मिनिट याला छान फेटून घ्यायचं आहे आणि आपलं पकोड्यासाठी लागणारं पीठ हे तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता एक असा ब्रेड जो आपण तयार केलेला होता, ज्या ब्रेडमध्ये आपण छान अशी स्टफिंग भरलेली आहे, त्याला छान असं साईड साईडने त्याच्या कडा दाबून घ्यायच्या, त्याला या घोळमध्ये टाकायचं. चमच्याच्या मदतीने या बॅटरमध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. त्याच्यामध्ये चमच्याच्या मदतीने आपण एक एक करून हे पॅटीस टाकून घेणार आहोत आणि दोघी साईडने छान असे तळून घेणार आहोत. हे बघा, गॅसचा फ्लेम हा मीडियम करून ठेवायचा आहे, हाय फ्लेम करायचा नाही आहे. छान असे आपल्याला पॅटीस हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपले पॅटीस हे फ्राय झालेले आहेत, छान असे तळले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने दुसरा पण मी इथे पॅटीस तयार करून दाखवते आहे. छान असं त्याला तळून घ्यायचं. दोघी साईडने व्यवस्थित त्याला मीडियम गॅसवरती छान असं तळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे सगळे पॅटीस हे तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. आपला हा छान असा झटपट आणि चविष्ट नाश्ता रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकतात, हे कापल्यावरती ह्याच्या आतलं चीज छान असं मेल्ट झालेलं आहे आणि हे खूप असं सुंदर दिसतं आहे. आतमध्ये त्याची जी स्टफिंग भरलेली होती ती खूप टेस्टी लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागते आणि अगदी नवीन रेसिपी आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.